समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. कृष्णा कोयना नदीच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत संथ गतीने वाढ होत आहे. मंगळवार दिनांक तेवीस रोजी सायंकाळी सहा वाजल्यापासून औदुंबर अंकलखोप तालुका पलूस येथील श्री दत्त मंदिरात कृष्णा नदीचे पाणी शिरले. तर बुधवार दिनांक चोवीस रोजी सकाळी दहा वाजता गाभाऱ्यात पाणी गेले. त्यानंतर पुजाऱ्यांकडून गुरुनामाच्या गजरात मंदिराला प्रदक्षिणा घालून देव वरच्या देवघरात नेण्यात आले. त्यानंतर श्री दत्तदेवाची पूजा अर्चा देवघरात सुरू झाली. कृष्णा नदी पात्रात पाणी वाढल्यामुळे नागठाणे बंधारा पाण्याखाली गेला आहे. मात्र आमनापूर अंकलखोप पूल वाहतुकीला सुरळीत सुरू आहे. भिलवडी येथे कृष्णा नदीची पाणी पातळी तेहतीस फुटांवर होती. सध्या कृष्णा नदी दुथडी भरून वाहत आहे. या वाढलेल्या नदीपात्रातील पाण्यामध्ये भिलवडी कृष्णा घाटासमोरील मोठे मंदिर पाण्याखाली गेले आहे. भिलवडी कृष्णा नदी पुलावरून नदीपात्रात उड्या मारून जलतरणपटूंनी पूर पोहण्याचा आनंद घेतला. सध्या कोयना धरणातून एक हजार क्युसेक्सने विसर्ग सुरू आहे. त्यामुळे नागरिकांनी नदीकाठावर जाताना काळजी घ्यावी असे आवाहन पलूच्या तहसीलदार यांनी केले.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.